नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकच्या चर्चा तर होणार या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमामध्ये आपण आज दिवसभरातल्या महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा करत असतो आणि आज आपल्याला चर्चा करायची ती म्हणजे जे गेल्या दोन तीन पासनं दिवसांपासून जो वाद सुरू आहे, औरंगजेबाची जी कबर आहे ती हटवण्यावरनं आंदोलन होत आहे, त्यामधनं नागपूरमध्ये झालेली दंगल आहे. पण या सगळ्या गोष्टींचा आता जो आपण म्हणतो की इम्पॅक्ट आहे किंवा त्याचा जो फटका आहे तो आता हिंदू मंदिरांना बसतोय आणि खास करून छत्रपती संभाजीनगर आणि आसपासच्या भागांमधली जी मंदिरं आहेत, देवळं आहेत किंवा हिस्टॉरिकल प्लेसेस आहेत, ऐतिहासिक जागा आहेत, त्या जागांना बसतोय आणि तिथल्या तिथे येणारे जे भाविक असतील किंवा जे टुरिस्ट असतील त्यांचं प्रमाण आता मोठ्या प्रमाणावर घटलेलं आहे. आणि त्याचबरोबर या सगळ्या मंदिराच्या आजूबाजूला जे अर्थकारण चालतं, या सगळ्या टुरिस्ट प्लेसच्या ऐतिहासिक ज्या जागा आहे त्याच्या आजूबाजूला जे अर्थकारण चालतं ते सुद्धा आता मोठ्या प्रमाणावर कमी झाल्याचं या सगळ्यामधनं समोर आलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात आपल्याला बोलायचं आहे, या सगळ्या संदर्भात चर्चा करायची आहे. या या सगळ्या संदर्भात चर्चा करण्यासाठी माझा सहकारी ओमकार सुद्धा आपल्यापास आपल्यासोबत जोडला गेलेला आहे. ओमकार गेल्या काही दिवसांपासून हा छत्रपती संभाजीनगर असेल किंवा खुलताबाद जिथे औरंगजेबाची कबर आहे त्या आसपासच्या भागांमध्ये रिपोर्टिंग करत होता. तिथनं त्यांनी सगळ्या गोष्टींचा जो आढावा आहे तो घेतलेला आहे. त्याच्याकडनं आपल्याला समजून घ्यायचं आहे की नेमकं या वादामुळे, या कॉन्ट्रोवर्सीमुळे तिथे काय फरक पडलेला आहे. ओमकार, जसं तू सगळी माहिती घेतलेली आहेस आणि तुझी बातमीसुद्धा आहे की या सगळ्या गोष्टींमुळे छत्रपती संभाजीनगर असेल, खुलताबाद असेल किंवा आजूबाजूचा जो परिसर आहे त्या भागातला, तिथले जी मंदिरं आहेत किंवा जी ऐतिहासिक स्थळं आहेत तिथल्या तिथे येणाऱ्या लोकांमध्ये आपण बघतोय की फुटफॉल त्यांचा खूप मोठ्या प्रमाणात कमी झाला आहे आणि अर्थव्यवस्थेला सुद्धा फटका बसलेला आहे. तू काय अनुभवलं चित्र, तुला काय दिसलं तिकडे?
राहुल, कॉन्ट्रोवर्सी सुरू आहे राज्यभरात, त्यानंतर दंगलींपर्यंत हे सगळं चित्र पोहोचलं. वेगवेगळ्या गोष्टी आता इन्व्हेस्टिगेशन लेवलला नागपुरातून क्लिअर होतील, पण ज्या ठिकाणाहून हे सगळं सुरू झालं म्हणजे काय, तर त्या औरंगजेबाची कब्र जी खुलताबादमध्ये आहे आणि त्या खुलताबादच्या गावामध्येच पलीकडच्या बाजूला आता एंट्री केली की तिथे शिराज नावाचे बावीसावे त्यांचे ख्वाजा आहेत, ज्या ख्वाजा त्यांचा ॲक्च्युअल तिथं टॉम्ब आहे, त्यांची ती तिथं कबर आहे.
हम्म. हो. हम्म. हम्म.
आणि औरंगाबाद औरंगजेबाची इच्छा होती की त्यांनी त्यांना गुरु मानलेलं होतं, त्यामुळे त्याचीही तिथेच त्याचा दफनविधी करण्यात यावा.
हो.
तर ते तेवढा प्रिमायसेस आहे. आता त्या प्रिमायसेसमध्ये लोकांचं येणं बंद होणं आणि तिथले इकॉनॉमिक्स अफेक्ट होणं हे खूप कॉमन होतं, कारण तिथे आता म्हणजे कर्फ्यू नाहीये पण पोलिसांनी बॅरिगेटिंग केलंय, चौकशा सगळ्यांच्या सुरू आहेत.
हो.
तिथे आतमध्ये जर कोणी येत असेल तर बाहेरून कोणी येते की नाही त्याचं बघतात. अगदी ज्या टॉमपर्यंत तुम्हाला जायचंय तर तिथे सुद्धा, म्हणजे तर मी पत्रकार होतो, बघायला गेलो तरी सुद्धा नियम सगळ्यांना आहे की मोबाईल बाहेर ठेवले पाहिजेत, कोणतेच तिथे इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस नाही पाहिजेत, किंवा जाताना नाव लिहायचं आणि हे आधार कार्ड दाखवायचं, इथपर्यंत ठीक आहे.
हम्म.
पण बातमी सगळ्यात महत्वाची काय आहे, ज्या हिंदुत्ववादी संघटनांनी हे सगळं पुकारलं, ज्या हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या, त्यांच्यातल्या एकालाही आतापर्यंत हे रिअलाइज नाही झालं की हा संपूर्ण एरिया बघा आता खुलताबाद आहे, दौलताबादचा वरती देवगिरीचा किल्ला आहे, जो की काळी यादव कालीन आहे, त्यांची यादवांची ती राजधानी होती.
हम्म. हम्म. हम्म.
तिथून लगेच पुढे आलं की आपल्याला वेरूळच्या लगेच लेण्या लागतात, वेरूळ एलोरा ज्याला केव्ज म्हणतात तिथे त्या केव्ज लागतात.
हम्म. केव्ज.
त्याच्याच मध्ये काय आहे पुढे, तर त्या केव्सच्या पुढेच लगेच खाली घृष्णेश्वराचं म्हणजे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक घृष्णेश्वराचं मंदिर, ज्याचे उल्लेख याच्या आधी अगदी स्कंद पुराणांपासून वेगवेगळ्या ठिकाणी त्याचे उल्लेख असल्याचं दिसतं.
हो.
तर त्या मंदिराच्या ट्रस्टी, तिथं मी आज दर्शनाला गेलो होतो आणि त्या मंदिरांच्या ट्रस्टीशी बोलल्यानंतर ही गोष्ट लक्षात आली.
हम्म.
ते म्हणाले की अहो साहेब, साधारण शनिवार, रविवार आणि सोमवार या तीन दिवशी इथे प्रचंड गर्दी असते, पण दररोज पंधरा ते वीस हजारच्या दरम्यान भाविक असतात इथे येणारे, दिवसभरातले भाविक.
हम्म. हम्म. हम्म.
सकाळी पाचला मंदिर उघडलं की रात्रीपर्यंत जेव्हा मंदिर चालू असतं पंधरा ते वीस हजार भाविक येतात.
हम्म. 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 हम्म.
गेल्या तीन दिवसात तिथे मिळून तेवढे भाविक आलेत, म्हणजे जेवढे भाविक एका दिवसात येतात तेवढे भाविक गेल्या तीन दिवसात मिळून आलेत.
हम्म.
त्याहून पुढे काय, तर त्यांनी आणखी एक महत्वाचं या सगळ्यामध्ये सांगितलं ते असं आहे की वीकेंड असेल किंवा सोमवार असेल त्या पस्तीस ते चाळीस हजार भाविक तिथे येतात. पण आता ही सगळी एका, मला असं वाटतं की एका क्लस्टरमध्ये आणि एका लाईनमध्ये असलेली सगळी आपली हिंदूंची सगळी तिथे देवस्थानं आहेत. हे घृष्णेश्वराचं मंदिर मी एक सांगितलं, त्याच्या अवतीभोवती मोठी इकोसिस्टम आहे, भाविक येतात, लोक तिथे वेगवेगळ्या ठिकाणाहून भेटायला येतात. आणि साधारण काय असतं, जे केव्स बघायला येतात किंवा जे तिथे वेरूळमध्ये वगैरे येतात, तर साधारण ते सगळ्याच गोष्टी बघतात. म्हणजे म्हैसमाळच्या गिरिजादेवी टेम्पलला जातात किंवा पलीकडे दत्त मंदिर आहे तिथे सुलीभंजनचं, तिथे लोक जातात.
हो. हम्म. हम्म.
तर या सगळ्या म्हणजे दोन चार वेगवेगळ्या गोष्टी असतात. तर एकदा आल्यानंतर ट्रिपमध्ये लोक साधारण ते सगळ्या गोष्टी बघून घेतात, देवगिरीचा किल्ला बघतात, तर अशा सगळ्या गोष्टी ते बघतात. पण मूळ असं आहे की तिथे आता येणाऱ्यांचीच संख्या पूर्ण घटलेली आहे. गेल्या तीन दिवसात या कॉन्ट्रोवर्सीमुळे फार मोठा इश्यू झालेला आहे आणि त्यामुळे या सगळ्याचा तोटा आपल्या हिंदू मंदिरांनाच कसा झालाय.
हम्म.
आणि आता भद्रा मारुतीचे तिथे जे मिठ्ठू पाटील बरगळ म्हणून त्यांचे ट्रस्टी आहेत, तिथे पण मी गेलो होतो. तर तसं म्हणजे आपण असं म्हणू की शयन अवस्थेतला एरवी मारुती आपल्याला उभा असतो किंवा बसलेला मारुती दिसतो, पण शयन अवस्थेतला मारुती मात्र फार दिसत नाही. देशाच्या पाठीवर अशी फक्त तीन मंदिरं आहेत, त्यातलं एक प्रयागराज, एक मध्य प्रदेश आणि तिसरं कुठे आहे तर हे भद्रा मारुती संभाजीनगर मधलं मंदिर आहे. तर त्या भद्रा मारुतीच्या इथली सगळी इकोसिस्टम हर्ट झाली आहे. तिथे पण जवळपास पंधरा हजार भाविक दिवसाला यायचे, आठ हजारांचा तिथे फुटफॉल आहे, म्हणजे आठ हजार भाविक त्यातले ऑलमोस्ट कमी झालेत.
हम्म. हम्म.
म्हणजे हे प्रमाण पन्नास टक्क्याच्या वर गेले आणि एवढा डाऊनफॉल आहे.
हम्म.
ही आकडेवारी तिथल्या ट्रस्टींकडून काढून आणल्यानंतर मला हा संपूर्ण प्रकार कळला. त्याहून पुढे जाऊन सांगतो, मंदिर आलं की मंदिराच्या अवतीभोवती फुलं, फळं किंवा पूजेचं साहित्य किंवा छोटे मोठे हॉटेल्स, रेस्टॉरंट अशा वेगवेगळ्या गोष्टी असतात.
हम्म.
किंवा मंदिराशी निगडीत जे उद्योग असतात, जसं की मी सांगितलं हार बनवून देणं, फुलं देणं किंवा फोटो फ्रेम देवाचे असतात त्या विकणं, तर याचे छोटे छोटे स्टॉल्स असतात. आपण कुठे गेलो की अगदी नारळ आणि फुलांचे सुद्धा इथे लोक घेऊन तुमच्यासाठी उभे असतात.
हम्म.
पण त्यांच्या लोकांशी बोललं तिथे जाणवलं की तिथं सेव्हन्टी पर्सेंटचा सेलिंग फॉल आहे. म्हणजे किती सत ऑलरेडी साठ टक्के व्हिजिटर्स तर घटलेत, पण सत्तर टक्क्याचा धंदा त्यांचा सगळ्यांचा कोलॅप्स झालाय आणि सगळी हिंदू माणसं आहेत.
हो. हम्म. हम्म.
महत्वाचं असं आहे की ज्या प्रेरणेने किंवा कदाचित ज्या राजकीय हेतूने किंवा तो राजकीय हेतू नसेल सुद्धा, तो हिंदुत्वाबद्दलचा किंवा आणखी ज्या पद्धतीने पोर्ट्रे केलं जाते तसा काहीतरी हेतू असेल, पण मुद्दा असा आहे या सगळ्याचा तोटा इथल्या हिंदू मंदिरांना कसा झालाय तर याचीही मी आता सांगितलेली आकडेवारी आहे.
हो. हम्म. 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 हम्म.
म्हणजे दररोजपेक्षा जर तिथे forty percent to fifty percent हा व्हिजिटर फॉल असेल, दुसरं महत्वाचं त्यावरती अवलंबून असलेली संपूर्ण इकोसिस्टीम याच्यामुळे जर हर्ट झाली असेल तर नुकसान कोणाचं झालंय याचं उत्तर या सरकारने दिलं पाहिजे.
हम्म. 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 बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट, तू हा हे सगळे मुद्दे मांडलेस आणि मंदिरांचा सुद्धा अर्थकारण सांगितलंस आणि याचा सरकारने विचार करायला पाहिजे हा सुद्धा मुद्दा आहे.
राहुल.
पण दुसरीकडे आपण बघितलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा ही चिंता व्यक्त करून दाख-, केलेली आहे की नागपूरसारखं श-, शांत शहर आहे, त्याच्या आजूबाजूला इंडस्ट्री येत असते आणि जेव्हा अशा दंगली घडतात त्यावेळेस अर्थातच जे इन्व्हेस्टर्स असतात की ज्या कंपन्या असतात त्या त्या भागामध्ये इन्व्हेस्ट करायला किंवा कंपन्या टाकायला, कारखाने टाकायला कचरतात किंवा त्याचा विचार करत असतात. अशा दंगली जर वारंवार घडत गेल्या, अशा शहरांमध्ये घडत गेल्या तर कदाचित त्याचा फटका सुद्धा महाराष्ट्राच्या अर्थकारणाला असेल किंवा या कंपन्या येण्या असेल याला सुद्धा बसू शकतो. या अर्थाने सुद्धा तू कसं बघतोयस? कारण नागपूरसारखं शहर जिथे अशी या पद्धतीची दंगल या आधी कधी झालेली नाही असं म्हटलं जात आहे, अशा शहरामध्ये तिथे मिहानसारखा एक मोठा प्रोजेक्ट येतो आहे, तिथे जर असं दंगल उसळत असेल तर साहजिकच आहे जे इन्व्हेस्टर्स असतील, ज्या कंपन्या असतील तो वेगळा विचार करू शकतील. कसं बघायचं या सगळ्याकडे?
हो, म्हणजे आता जे काय प्रकरण घडतंय ते ते तर या सगळ्यावरती अफेक्ट करणारच आहे, पण माझ्याकडे आणखी एक महत्वाची आकडेवारी आहे.
हो.
ती आकडेवारी या अनुषंगाने महत्वाची आहे की ती फक्त आत्ताची कॉन्ट्रोवर्सी जी आहे ना ती ती आकडेवारी आणखी ट्रिगर अप करणार आहे.
हम्म. हम्म.
ती आकडेवारी काय आहे, एकेकाळी या संभाजीनगर शहरामध्ये, ज्याला आधी औरंगाबाद म्हणायचे, मग ते संभाजीनगर झालं आणि मग मला आठवतंय की जसे एकनाथ शिंदे आले तसं त्यांनी ते छत्रपती संभाजीनगरचा जी आर काढला.
हो. हो. छत्रपती संभाजी. हम्म.
एनिवे, मूळ मुद्दा असा आहे, नावं बदलल्याने नावं बदलल्याने शहरांचा विकास झाला का, तर या प्रश्नाचं उत्तर स्पष्ट नाही असं आहे.
हम्म.
त्याचं मूळ कारण असं आहे की एकेकाळी चार ते पाच एम I D C या शहराच्या अवतीभोवती होत्या, आता त्यातल्या फक्त दोन एम I D C या फुल्ली फंक्शनिंग आहेत.
हो. हम्म.
किती फुल्ली फंक्शनिंग, बाकीचं म्हणजे जवळपास निम्मी एम I D C इथून गेली.
हम्म. हम्म.
म्हणजे मराठवाडा, जसं की विदर्भाचं मूळ शहराचं ठिकाण जर Nagpur असेल तर मराठवाड्याचं हे संभाजीनगर आहे.
हम्म. हम्म.
छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठवाड्यातून बाकीचे लोक येतात.
हम्म. हम्म.
आणि मग आपण ज्यावेळी पुण्यामध्ये सारख्या ठिकाणी किंवा मुंबई सारख्या ठिकाणी मराठवाड्याच्या इथून आलेले सगळे मायग्रेशन बघतो, त्या मायग्रेशनचं मूळ कारण असं आहे की इथला रोजगार गेलेला आहे आणि त्या लोकांना पर्याय राहत नाही आणि मग ते वेगवेगळ्या शहरांमध्ये स्थलांतर करतात.
हम्म. हो. हो. हम्म. हम्म. हो.
कोणाचं सीझनल असतं, कोणाचं कायमचं स्थलांतर असतं. तर त्याची आकडेवारी आता बघा, बंद झालेल्या कंपन्या मी तुम्हाला आत्ताच्या रिसेंटच्या या सगळ्या काळातल्या सांगतो.
हम्म.
याच्यातल्या इतक्या कंपन्या आहेत.
हम्म.
औरंगाबाद पेपर मिल आहेत, त्यातले सहाशे कर्मचारी असेच गेले.
हम्म.
जैन स्पिनर आहे, त्यातले पंधराशे कर्मचारी या सगळ्यातून गेले.
हम्म. हम्म.
त्यानंतर देवीदयाळ प्रायव्हेट लिमिटेड आहे दीडशे कर्मचारी, लक्ष्मी केमिकल आहेत त्यातले पंचवीस, त्यानंतर मेडिकोर, रिलाय मेटल, मराठवाडा ग्लास या सगळ्याचे मिळून जवळपास तीनशे कर्मचारी गेले.
हम्म. हम्म. हम्म.
ॲट्रोस्कॉट नावाची लिमिटेडची कंपनी आहेत, पाचशे कर्मचारी गेले.
हम्म.
का कंपन्या बंद पडतात, त्याचे युनिट्सच बंद पडतात तिथे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्या कंपनी कसं आहे, कोणताही धंदा, कोणताही उद्योगधंदा प्रॉस्पर होण्यासाठी एकतर तो उभं राहण्यासाठी बेसिक काय लागतं, जागा, लँड ॲक्विजिशन, दुसरं water and third electricity electricity supply, आणि फोर्थ त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथे उपलब्ध असलेली मॅन पॉवर. त्या मॅन पॉवरचा एक कॉस्ट ठरते आणि त्याच्यानुसार साधारण कोणताही व्यावसायिक त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतो आणि तो पुढे जातो. पण धंदा प्रॉस्पर होण्यासाठी या सगळ्याची कंटिन्युटी लागते.
हो.
फक्त सरकार सांगतं की आम्ही उद्योजकांना रेड कार्पेट टाकतोय, पण तसं खरंच होतंय का?
हम्म.
तर याची मी तुम्हाला आत्ता आकडेवारी देतोय. त्यातली परत सीमा बोर्ड मिल आहे, त्यानंतर कंदुतारा आणखी मिल आहे स्टील इंडस्ट्रीचे, याच्यात त्याच्यात तर अडीचशे लोक आता सोडून गेलेत.
हम्म. हम्म.
बाफना मेटल आहे, त्यानंतर पेलिपेंट आहे आणि जेन्सिलनेट टेक्नॉलॉजी लिमिटेड, असे मिळून जवळपास आकडेवारी जर काढली तर आठ आणि दहा हजार कर्मचारी हे कंपन्यांना, त्यांना एक कंपन्या युनिट्सच बंद पडलेत.
हम्म. हो. हो. हो.
तर युनिट्स बंद पडल्यामुळे त्यांच्याकडे नोकऱ्याच राहिलेल्या नाहीयेत. हे मी आत्ता रिसेंट मधलं सांगतोय, आधीचं तर आणखी वेगळे.
हम्म. हम्म.
ज्या ठिकाणी चार आणि पाच एम I D Cs होत्या त्या ठिकाणच्या दोन एम I D Cs आता फक्त फंक्शनिंग राहिल्या असतील, तिथले युनिट बंद पडत असतील तर काय परिस्थिती होणार बघा तुम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यातून हे ध्रुवीकरण ज्या लेवलला चाललंय त्यातून रोजगार उपलब्ध होणार आहेत का आणि खरंच या गोष्टी प्रॉस्पर होणार आहेत का?
हो. हम्म.
उत्तर नाही असंच याचं.
हम्म. निश्चित ओमकार, खूप महत्त्वाची माहिती दिलेली आहेस आणि सरकारने सुद्धा या सगळ्या आकडेवारीकडे लक्ष, लक्ष द्यायला हवं.
राहुल.
सरकारकडे ही आकडेवारी नाही आहे का? तर आहे. सगळ्या गोष्टी माहीत नाही आहेत का? सगळ्या माहिती आहेत, पण मात्र राजकीय फायद्यासाठी असेल किंवा इतर गोष्टींसाठी असेल हे ध्रुवीकरण केलं जातं आणि त्याचा फटका हा राजकारण्यांना बसत नाही, तो फटका बसतो सर्वसामान्यांना, नोकरदारांना आणि तिथे राहणाऱ्या त्या शहरात राहणाऱ्या लोकांना, आजूबाजूच्या जिल्ह्यातल्या लोकांना. त्यामुळे अर्थातच सामान्यांनी सुद्धा विचार करणं महत्त्वाचं आहे की अशा दंगलींमध्ये सहभाग घ्यायचा का या सगळ्यापासून लांब राहायचं. जे ध्रुवीकरण सुरू आहे किंवा जे वाद सुरू आहे त्याच्यापासून सुद्धा लांब राहणं किंवा त्याच्यापासून आपण बाजूला असणं हेच महत्त्वाचं आहे. ओमकार, खूप खूप धन्यवाद या सगळ्या गोष्टीमध्ये तू सहभागी झाला, ती सगळी माहिती दिली. त्यामुळे आपण बघतो की जसं ओमकारने माहिती दिलेली आहे की ह्या सगळ्या कॉन्ट्रोवर्सीचा फटका आपण बघतो की कुठेतरी हिंदू मंदिरं असतील किंवा त्याच्या निगडीत जे अर्थकारण असेल, छत्रपती संभाजीनगरच्या आजूबाजूची प्रेक्षणीय स्थळे असतील याला बसताना आपल्याला दिसतोय आणि तिथला फुटफॉल असेल, तिथे येणारे नागरिक असतील, पर्यटक असतील, जे भाविक असतील यांची संख्या रोडावती आहे. आणि ही संख्या रोडवण्याचं प्रमुख कारण म्हणजे तिथे असलेलं अस्वस्थ वातावरण, तिथे भीतीचं असलेलं वातावरण आणि या सगळ्यामुळे निर्माण झालेली एक दहशत, या सगळ्यामुळे लोक आता त्या जागी जाणं टाळत आहेत, त्याचं तिथे जाणं ते पसंत करत नाही. त्यामुळे सगळ्यांनीच या सगळ्या गोष्टीचा एक लक्ष दिलं पाहिजे आणि याचा सुद्धा अंदाज घेतला पाहिजे की अशा गोष्टी कशा टाळता येतील. तुम्हाला या सगळ्या गोष्टींबद्दल काय वाटतं, या चर्चेबद्दल काय वाटतं, हा जो मुद्दा उपस्थित केला जातोय त्याच्याबद्दल तुमची मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही Mumbai Tak सबस्क्राईब केलं असेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.